Preview. Preview.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
भडगाव येथील यशवंतनगर भागात श्री गणपती बाप्पाच्या आशीर्वादाने व वीर भगतसिंग मित्रमंडळ आयोजित चालू असलेला अखंड हरिनाम कीर्तन सप्ताह सोहळा मोठ्या उत्साहात पार पडत आहे. तर काल रोजी हरिभक्त पारायण संध्याताई माळी सुरतकर यांचा दणदणीत असा कीर्तनाचा कार्यक्रम झाला. त्यात ताईंनी खूप काही आपल्या अमृतवाणीतून सांगितले. चला तर मग बघूया महाराष्ट्र लाईव्ह मीडियाच्या कॅमेऱ्यातून सुप्रसिद्ध कीर्तनकार संध्याताई माळी यांचा दणदणीत असा कीर्तनाचा कार्यक्रम.
आधी कन्याचं वर्णन करतात. चला पुढे अजून एका अभंगामध्ये तुकोबाराय म्हणतात, कुणी कन्या पुत्र होती जे सात्विक तयाचा हारिक वाट देवा. याही अभंगामध्ये तुकोबाराय असं म्हणत नाही, कुणी पुत्र कन्या असं नाही म्हटलं, कुणी कन्या आणि मग पुत्र. आणि याही अभंगामध्ये तुकोबाराय म्हणतात, कन्या सासुऱ्यासी जाय. महाराज तर माझ्या तुकोबारायांनी काय गावात प्रचार झाला, आज पहाटे 5 वाजता घरी मेला. कशाच्या नादानं महाराज? महिला मंडळ हिच्या नारायण हिच्या आर बरबाद होशील, आर बरबाद होशील. परंतु बैलावर म्हणतात हे मन वदार आहे, वदार नाही का? हे वदारपणा जेव्हा करतं ना ते वाचवत महाराज. चला पुढे. निघाले दिवाळे बरे झाले देवा, निघाले दिवाळे
बरे झाले देवा, निघाले दिवाळे बरे झाले देवा, निघाले दिवाळे.
बरे या दुष्काळे पीडा गेली, बरे या दुष्काळे पीडा गेली, बरे या दुष्काळे पीडा गेली, पीडा गेली.
मथुरा मोहन तू गोकुळ में गौलिया,
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.